विक्रमगड जव्हार प्रतिनिधी जितेंद्र माडा. दिनांक 27 जून 2025. विक्रमगड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा जांभे येथे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मितवा फाउंडेशनच्या वतीने वह्या, स्कूल बॅग देण्यात आल्या. जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, रंगपेटी, शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी माननीय शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विलास टोकरे, सदानंद गांगडा, सामाजिक कार्याची आवड असलेले सामाजिक कार्यकर्ते वाकी पोचडे गावचे देविदास चौरे, जांभे येथील सुरेंद्र बरफ, विलास माळकरी, मालवाडा गावचे प्रत्येक वर्षी शाळेला साहित्य मिळवून देण्याचे प्रयत्न करणारे श्री कमलाकर दादा भोईर, विक्रमगड तालुका सरचिटणीस आणि अनिल पाटील, शाळेचे मुख्याध्यापक विजय कुरकुटे, यतीन राऊत सर, मितवा फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी जितेंद्र माडा, विक्रमगड. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.